प्रत्येकाच्या श्रीमंतीच्या व्याख्या वेगळ्या आहेत. कुणी श्रीमंती पैशात मोजतं तर कुणी श्रीमंती मनाच्या मोठेपणात शोधतं. म्हणून ह्या चार ओळी मनाच्या श्रीमंतीसाठी. निवांतपणा अनुभवण्यासाठी कुणाचा तरी खांदा असावाच लागतो. ओघळणारे अश्रू पुसण्यासाठी कोणाचे तरी हात असावेच लागतात. मनाचा थकवा घालवण्यासाठी कोणाच्या तरी हाताची उशी असावीच लागते. उगाच कधीतरी डोकं टेकवण्यासाठी कुणाची तरी मांडी हवी असते. क्षणभर विश्रांतीसाठी मायेची कूस शोधत असतो मी. प्रेमाचे दोनच शब्द आणि हळुवार स्पर्शाची पालवी, या गोष्टी ज्याच्या आयुष्यात आहे त्याच्यासारखा गडगंज श्रीमंत माणूस या पृथ्वीवर नाही. मनाची श्रीमंती ही नेहमीच पैशाच्या श्रीमंतीपेक्षा सुखदायी असते. एक प्रेमवेडी.